Fakt Marathi, Fakt Marathi.
Devachiye द्वारी कीर्तनाची वारी.
विठ्ठल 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 विठ्ठल. टाळी वाजवायची सर्वांनी, टाळी वाजवायची सर्वांनी. विठ्ठल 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 विठ्ठल. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय, सद्गुरु जोग महाराज की जय.
भगवान की जय, महाराज की जय, महाराज की जय, महाराज की जय, महाराज महाराज की जय. विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल. हरी पवित्र सोवळी एक तीच भूमंडळी, ज्यांचा आवडता देव अखंडित प्रेमभाव, तीच भाग्यवंते सरती पुरती धनवित्ते, ज्यांचा आवडता देव अखंडित प्रेमभाव, तुका म्हणे देवा त्यांची केली पावे सेवा, ज्यांचा आवडता देव अखंडित प्रेमभाव. विठ्ठला विठ्ठला
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठला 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 विठ्ठला. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव
तुकाराम भगवान की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, तुकाराम महाराज की जय, आदि महाराज की जय, संभाजी महाराज की जय, महाराज की जय.
नाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय, सद्गुरु जोग महाराज की जय.
विठाला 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 विठाला.
हरी. पवित्र सोवळी एक तीच भूमंडळी, ज्यांचा वडता देव अखंडित प्रेमभाव, महायोग पीठे तटे भीमरथ्याम वरम पुंडलिकाय दातुं मुनींद्रे समागत्य तिष्ठम तमानंद कंदम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंग.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
आ पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
हे दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपा दाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपा दाने कथेचा विस्तारू,
हा दुसरे चरण संताचे, दुसरे चरण संताचे, त्यांच्या कृपा दाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपा दाने
दाने
कथेचा विस्तारू.
कथेचा विस्तारू.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांची या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका जयांचे केली या स्मरण, होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेची बंधू श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कारोनी आता. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लादलो, पावन झालो चराचरी. शरण शरण हनुमंता, तुम्हा आलो रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा, मज दावव्या सुबटा. पवित्र सोवळी एक तीच भूमंडळी, ज्यांचा आवडता देव अखंडित प्रेमभाव, तेच भाग्यवंते सरती पुरती धनवित्ते. ज्यांचा आवडता देव अखंडित प्रेमभाव, तुका म्हणे देवा तुका म्हणे देवा त्यांची केली पावे सेवा. ज्यांचा आवडता देव अखंडित प्रेमभाव. विठाला विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला
विठाला. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग देहूचे सुप्रसिद्ध साधू तसे जगदवंदनीय जगद्गुरु संत श्रेष्ठ श्रीमंत असे जगद्गुरु तुकोबाराय की ज्यांनी पासष्ट लाखाच्या जाहिरीचा त्याग करून रात्रंदिवस भंडाऱ्या डोंगरावर आणि घोरड्या डोंगरावर देवाचा अखंड नाम चिंतन करणारे जगद्गुरु तुकोबाराय. नवे नवे वाघाच्या जबड्यात घालून हात मोजल त्याचे दात, ही जात मराठ्याची सांगणारे छत्रपती संभाजी महाराज यांचे वडील छत्रपती शिवाजी महाराज यांनी पाठवलेल्या अनमोल नजराण्याचा अस्वीकार करणारे आमचे जगद्गुरु तुकोबाराय. अशा जगद्गुरु तुकोबारायांचा हा चार चरणाचा अभंग असून या अभंगातून जगद्गुरु तुकोबाराय संतांचं वर्णन करतायत. विठाला
विठाला विठाला
हो, वर्णन करतायत म्हणजे नेमकं काय करतायत ऐका. ज्ञानशास्त्राच्या दृष्टीने संत कसे आहेत एक मुद्दा, भक्तिशास्त्राच्या दृष्टीने संत कसे आहेत दुसरा मुद्दा, व्यावहारिक दृष्ट्या संत कसे आहेत तिसरा मुद्दा, आणि यांची सेवा केल्याच्या नंतर ती सेवा पांडुरंगाला प्राप्त होते याचं दिग्दर्शन करणारा अभंग. याचा अर्थ असा आहे, ज्ञानशास्त्र, भक्तिशास्त्र आणि व्यवहार याचं एकीकरण करणारा हा अभंग. विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
अ जगद्गुरु तुकोबारायांचा संतांचं वर्णन करणारा हा चार चरणाचा अभंग सेवेकरता निवडलाय. मंडळींनो, कलियुगामध्ये संतच का वर्णनीय आहे? आपल्याकडे काय कमी आहे? आपल्याकडे सत्ता आहे, संपत्ती आहे, पैसा आहे, आपल्याकडे सगळ्या गोष्टी आहेत, आपल्याकडे मीडिया आहे, आपल्याकडे सगळं आहे बघा, आपल्याकडे काहीच कमी नाही, सगळ्या गोष्टी आपल्याकडे आहेत. आपल्याकडे करोडो रुपयाची प्रॉपर्टी आहे, आपल्याकडे करोडो रुपयाचे बंगले आहेत, आज आपल्याकडे मृत्यू लोकातल्या सगळ्या गोष्टी आहेत बघा. व्यवहाराने आपण संपन्न आहोत, पण व्यवहाराने आपण संपन्न असताना सुद्धा आपण कलियुगामध्ये वर्णनीय नाही आणि वर्णनीय फक्त संत आहेत. त्याचं मी तुम्हाला कारण पटवून देतो. कलियुगामध्ये बहिणीचं चांगलं व्हावं असं बहिणीला वाटत नाही बघा, भावाचं चांगलं व्हावं असं भावाला वाटत नाही बघा. प्रत्येकाच्या अंतकरणामध्ये कलियुगामध्ये द्वेष आहे बाबा, त्यामुळे आपण वर्णनीय नाही. पण कलियुगामध्ये संत वर्णनीय आहे. त्याचं कारण कलियुगामध्ये संतांचं कर्तृत्वच इतक्या विशाल स्वरूपाचं आहे. काय कर्तृत्व आहे संतांचं? आपलं कर्तृत्व दुसऱ्यावर जळण्याचं आहे बघा, आणि संतांचं कर्तृत्व काय आहे? दुसऱ्याचं चांगलं व्हावं ही कलियुगामध्ये संतांच्या अंतकरणाची भावना आहे, म्हणून संत वर्णनीय बघा. ज्ञानोबारायांना त्रास आळंदीमध्येच झाला बघा, तुकोबारायांना त्रास देहू गावामध्येच झाला बघा, नाथ महाराजांना त्रास पैठणमध्येच झाला बघा. पण एवढा त्रास होत असताना या माणसांनी आपली जागा कधी सोडलं नाही, आपलं कर्तृत्व कधी सोडलं नाही. परिणाम तुका म्हणे एका मरणेची सरे आणि उत्तमची उरे कीर्ती मागे. मी तुम्हाला सांगतो, तुमची जर तुम्हाला पाठीमागे कीर्ती उरवायची असेल तर कलियुगामध्ये परमार्थ करत असताना तुम्हाला कितीही त्रास होऊ द्या, आपण आपली जागा सोडायची नाही.